रसिक हो, नमस्कार. मी Sulbha Nandkumar Joshi, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. स्नान करा हो दोषहरा पहा विठोबाला हे भक्तिगीत सादर करत आहे. स्नान करा हो दोषहरा पहा विठोबाला, दर्शन करुनी येऊन भेटा गरुड खांबाला. स्नान करा हो दोषहरा पहा विठोबाला, दर्शन करुनी येऊन भेटा गरुड खांबाला. राही रुक्मिणी सत्यभामा दोन्ही बाजूला, राही रुक्मिणी सत्यभामा दोन्ही बाजूला. 33 कोटी देव बसले त्याच ठाण्याला, 33 कोटी देव बसले त्याच ठाण्याला. स्नान करा हो दोषहरा पहा विठोबाला, स्नान करा हो दोषहरा पहा विठोबाला. दर्शन करुनी येऊन भेटा गरुड खांबाला, दर्शन करुनी येऊन भेटा गरुड खांबाला. नामदेवानी जागा पाहिली बसले पायरीला, नामदेवानी जागा पाहिली बसले पायरीला. त्याच दर्शनी चोखा मेळा डाव्या बाजूला, त्याच दर्शनी चोखा मेळा डाव्या बाजूला. स्नान करा हो दोषहरा पहा विठोबाला, स्नान करा हो दोषहरा पहा विठोबाला. दर्शन करुनी येऊन भेटा गरुड खांबाला, दर्शन करुनी येऊन भेटा गरुड खांबाला. चंद्रभागा वाहत जाते दक्षिण दिशेला, चंद्रभागा वाहत जाते दक्षिण दिशेला. पुंडलिकाचे देऊळ आहे वाळवंटाला, पुंडलिकाचे देऊळ आहे वाळवंटाला. स्नान करा हो दोषहरा पहा विठोबाला, स्नान करा हो दोषहरा पहा विठोबाला. दर्शन करुनी येऊन भेटा गरुड खांबाला, दर्शन करुनी येऊन भेटा गरुड खांबाला. एकादशीचे महात्म्य मोठे पंढरपुराला, एकादशीचे महात्म्य मोठे पंढरपुराला. विठोबाचे दैवत आहे त्याच ठाण्याला. विठोबाचे दैवत आहे त्याच ठाण्याला. स्नान करा हो दोषहरा पहा विठोबाला. स्नान करा हो दोषहरा पहा विठोबाला. दर्शन करुनी येऊन भेटा गरुड खांबाला. दर्शन करुनी येऊन भेटा गरुड खांबाला. दर्शन करुनी येऊन भेटा गरुड खांबाला. जिबले तुला काय काम, घडीभर भजावे हरिनाम. जिबले तुला काय काम, घडीभर भजावे हरिनाम. घडीभर भजावे हरिनाम, घडीभर भजावे हरिनाम. जिबले तुला काय काम, घडीभर भजावे हरिनाम. पंढरीनाथ भगवान की जय. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. धन्यवाद.